संदल मिरवणुकीने कंधारच्या उरसाला प्रारंभ. कंधार येथील सर्व धर्माच्या एकात्मतेचे प्रतीक असलेले प्रसिद्ध महान सुफी संत हजरत हाजी सय्याह सरवरे मखदूम सय्यद सय्युद्दीन रफाई रहमतुल्ला अलेहू यांच्या 710व्या व मौलवीशाह रफाई यांच्या उरसाला बुधवारी 17पासून प्रारंभ झाला. संदल मिरवणूक धूमधडाक्यात काढण्यात आली. मिरवणुकीचे दर्शन घेण्यासाठी सर्व जाती धर्माचे भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. असरच्या नमाजनंतर शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता दर्ग्याच्या सज्जादा सय्यद शहा मुर्तजा मोहिउद्दीन रफाई व मुतवल्ली सय्यद शहा मुजतबा मोहिउद्दीन रफाई यांच्या मार्गदर्शनाखाली उर्स कमिटीचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष जफीरुद्दीन बाहोद्दीन यांच्या नेतृत्वाखाली रजबची 16 शुक्रवारी 17 जानेवारी रोजी संदलची भव्य मिरवणूक ढोल ताशाच्या गजरात शहरातील दर्गापुरा, जुना नगरपालिका, गांधी चौक येथून मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करीत रात्री उशिरा दर्गा पोहोचली. संदलची मिरवणूक निघताच माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील चिखलीकर, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष संजय भोसीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे, माजी नगरसेवक शहाजी नळगे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी स्वप्नील लुंगारे, माजी नगराध्यक्ष रामराव पवार, माजी नगराध्यक्ष प्रफुल्ल बडबणे, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी चैतन्य केंद्रे, राजकुमार केकाटे, मधुकर डांगे, कृष्णा भोसीकर, राजेंद्र कांबळे, मारुती गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने जनसमुदाय व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.